संभाजी सातपुते, मी शेतकरी आहे. मला ह्या न- कृषी अ, पारडगावच्या दुकानदारांनी धरती कृषी सेवा केंद्र यांनी मला फसवण्यात आलं आहे.
धरती कृषी.
यांनी मला डुप्लिकेट औषध दिले आहे आणि माझ्या शेतामध्ये सगळा कापूस लाल झरीत पडला आणि जळून चालला आहे. मी सहा तारखेला औषध घेतलं आणि सात तारखेला फवारलं आणि मला ते म्हणे की तुला मग मी लगेच त्याला ताबडतोब कळविलं की बाबा मला हे कापूस लाल पडा लागला आणि पूर्ण डॅमेज व्हायला लागला, तिला काय करावं. त्याला ताबडतोब मी सोमवारी लगेच बोलून घेतलं शेतामध्ये. तो आला, त्यांना पाहिलं, ते म्हणे काय नाही होत म्हणे, सुधरून जाईन म्हणे, ते अशी औषध आहे तसं औषध आहे असं म्हणून मला त्यांनी थाप दिली आणि मी ते म्हणे मी तुम्हाला दुसरं औषध देतो आणि औषध दिल्यानंतर तुम्ही फवारणी करून घ्या म्हणे, म्हणे तुम्हाला मग कापूस सुधरेल म्हणे. म्हणे मग मला त्यांनी दोन फवारण्याचं औषध दिलं, मी दोन्ही फवारण्या केल्या. असं करता करता हे दहा पंधरा दिवस निघून गेले आणि म्हणे मग कंपनीवाले यायला भरपाई देतो, असं करतो तसं करतो आणि त्यांना काही मग बादमध्ये दे देण्याची हे नाही केली मला. बादमध्ये तुम्हाला काय करायचं तर करा म्हणे, असे मला त्यांना शब्द वापरले. मग मी काल तक्रार केली, कृषी अधिकाऱ्याला केली, प- तहसीलदारला केली, पोलीस स्टेशनला केली की मला माझी भरपाई करण्यात यावी. त्याचं तुम्ही काय करायचं ते तुमच्या हिशोबानं तुम्ही करा. त्याचे मै माझा मला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे सध्या, कारण मला दोनच एकर शेती आणि दोनच एकर शेतीमध्ये मी हे उत्पन्न घेतो आणि मला जर मी आता व्याजांना पैसे काढून मी शेती शेती करायला लागलो आहे आणि हे आता मी कशावर फेडू? मी आता गेल्या वर्षी तसं झालं, ह्या वर्षी असं झालं, आता आम्ही काय आत्महत्या करावं का काय करावं? यांना श- सरकारनं याचा तात्काळ याचा फैसला घ्यावा आणि त्याच्यावर कारवाई करावा आणि आमची भरपाई आम्हाला द्यावी, नाहीतर आम्ही आमचं काहीतरी करण्याचं आम्हाला उपोषण करावं लागेल, नाही तर मग आम्ही आमची आत्महत्या करू. तिच्या आम्हाला पर्याय नाही. लोक आता आम्हाला तोडा लागले, आता सोयाबीनचे करार आले, द्या पैसे द्या, हे द्या, असे आम्हाला लोक बोला लागलेत. आणि आता आमचं सगळं का- कापसामध्ये सगळं वाटोळं झालेलं आहे.
दुकानदार दुकानदारचं नाव सांगा.
दुकानदार विष्णू नारायण डोळझाके आणि त्याचा भासा
संभाजी.
संभाजी विष्णू डोळ आढाव, हे दोघं आहेत. ते दुकान कोणाच्या नावावर आहे काय हे मला काही माहीत नाही, लायसन आहे नाही आहे मला काही माहीत नाही.
दुकानाचं नाव काय?
दुकानाचं नाव धरती कृषी सेवा केंद्र, पारडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
तालुका?
हे औषध.